का आपलं खाद्य, आपलं खाद्य काय आहे ते सांगते तुम्हाला. अरे, तुरीची डाळ, गव्हाची पोळी, वांग्याची भाजी घ्या थोडी थोडी. तुरीची डाळ, गव्हाची पोळी, वांग्याची भाजी घ्या थोडी थोडी. केळीचं पान वाढल छान, त्यावर भात दिसे शोभून, त्यावर ठेवली लिंबाची फोडी. वांग्याची भाजी घ्या थोडी थोडी. पोळीचं म्हणून आळ हे केलं, शेजारी थोडं मीठ लावलं. तुपाची धार घ्या थोडी थोडी. वांग्याची भाजी घ्या थोडी थोडी. हे खाद्य आहे महाराज आपलं. ते थैलीतलं, काळ्या थैलीतलं खाद्य आपलं नाही, म्हणून ते खाऊ नका आणि पिऊ सुद्धा, पिऊ सुद्धा.
थांब जरा दारूवाल्या, बोल गड्या रे.
कारण खाणं
थांब जरा दारूवाल्या, बोल गड्या रे, बोल गड्या रे, हिला सोड गड्या रे. बोल गड्या रे, हिला सोड गड्या रे.
चल हो.
भारती दिला, भारती दिला.
हो हो, सुंदर. हे लक्षात ठेवा महाराज. पिणाऱ्यांना सांगते, बिन पिणाऱ्यांना मला माझा स्वतःचा अनुभव नाही, पण दुसऱ्यांचा पाहिलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. आतापर्यंत खात असले खाऊ द्या, पित असले पिऊ द्या, आता याच्या पुढे खाऊ नका आणि पिऊ सुद्धा नका. आयुष्य तुझे मातीमध्ये घालविणारी रे तरुणा गड्या, सोड गड्या दारू विषारी. दारू विष आहे. तीन चार दिवसाचा सडलेला पाणी आहे ते सकाळचं संध्याकाळी खात नाही आणि ताजी ताजी भाजी बाईला करायला लावतो. बरं, तेही खात नाही केल्यानंतर. मावले हो, खातं काय? खातं काय? म्हणजे प्रत्येकाला अनुभव याच्यावरून दिसतं ना की अनुभव प्रत्येकाला आहे. खाऊ नका महाराज, पिऊ सुद्धा नका. का? पिण्याने तुमच्या शरीराचा नाश नाही, सत्यानाश आहे. एक एका शब्दाकडे लक्ष ठेवा.
क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
जय हो.
क्या किया.
त्यांच्यानी राहवलं गेलं का? ही अशीच नामाची ताकद पाहिजे महाराज, बरं का? म्हणून पिऊ नका महाराज, खरंच पिऊ नका. एक एका शब्दाकडे तुम्ही लक्ष ठेवा. पिण्याने शरीराचा नाश नाही, सत्यानाश आहे. आता नशा जो करणम आधी उमर में बेमौत मरणम. अरे पसली किडनी मर्दा सडनम, महीने छो महीने अस्पताल में पड़नम, इंजेक्शन बोतल खून भी भरणम, फिर भी मर जाए तो लुगाई भी रडनम. सट्टा पत्ता का नशा जो करनम, माय बाप को बदनाम करणम, इज्जत आबरू को जरा नहीं डरनम. काही कामाचं आहे का महाराज? काही कामाचं नाही. म्हणून तुम्हाला सांगते, तरुण मंडळी सुद्धा बसलेली आहेत आणि अगदी मनापासून एकेका गोष्टीचा विचार करा. पिणं हे शरीराला, आयुष्याला घातक आहे. म्हणून खाऊ नका, पिऊ नका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आवड महत्वाची आहे. ही आवड ठेवून काही उपयोग नाही महाराज. ही आवड ठेवा. कोणती कोणती आवड? घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. तुम्ही ऐका रे माझ्या विठोबाचे गुण तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. म्हणून आपल्या वाचेला सांगा, आवड करा की तुकोबाराय ते सांगतात, वाचेला सांगतात आपल्या, घेई घेई वाचे गोड नाम विठोबाचे. पण आम्ही आमच्या वाचेला सांगतो, ते सांगतो का नाही? आमच्या वाचेला सांगतो, याचं त्याचंच कर बाबा, याचं त्याचंच कर बाबा, तसं करू नका, ती आवड ठेवू नका महाराज. गोड बोला प्रत्येकाशी. कसं बोला? कडू वस्तू किती जरी गुळ माखला त्याचा कडूपणा जातो का? आणि प्रयत्न केला तर काही कामाचं नाही, म्हणून ती विडंबना आहे. म्हणून जर का अंतरशुद्ध असलं, एरवी तरी पंडू सुता अंतरशुद्ध नसता बाहेरी कर्म तो तत्वता विडंबुगा. हे अर्जुना, जो फक्त वरचेवर परमार्थ दाखवण्यापुरता करतो ती विडंबना आहे. म्हणून परमार्थ दाखवण्यापुरता करू नका, अंतःकरण शुद्ध करून परमार्थ करा, अंतःकरण शुद्ध ठेवा. विटेवरी ओय चहा ठेव, करकटे वरी ठेवो द्या, साखर जरा जास्त टाक, तुळशी हार गळा कासे पितांबर. अगं चहा कपाच्या खाली येऊ दे, आवडे निरंतर हेच ध्यान. कशात आहे? तिच्यात आहे का? मग तो परमार्थ आहे, ती भक्ती आहे, विडंबना आहे. बरं चहा गेल्या प्रसन्न करतात, मला काहीतरी हे करतात, तसं तू काहीतरी माग. न लगे मुक्ती धन संपदा, तुकोबाराय सांगतात आपल्या वेळेच्या अभावी. न लगे मुक्ती, मुक्ती सुद्धा, मुक्ती मोक्ष, मोक्ष आम्हा घरी कामारी ये दासी. मुक्ती मोक्ष हे आमच्या घरी काम, दासीचं काम करता देवा, म्हणून मुक्ती मोक्ष ते सुद्धा नको, म्हणून ते सुद्धा नको. न लगे मुक्ती धन, धन सुद्धा नको का? तू का म्हणे धन धनासाठी देती प्राण. कसे प्राण देती धनासाठी? चार चोर होते, चारही चोरांनी भरपूर धन चोरलं आणि ते हिशेवाटे करण्यासाठी बसले. पण ते विचार करू लागले, का रे बाबा हे धन आता आपलंच आहे, आता नाही तर उद्या हिशेवाटे आपण करणारच आहोत, पण त्याच्या आधी आपण जेवण करून घेऊ, नाश्ता करू, भूक लागलेली आहे. नाश्ता जर केल्यानंतर मग आपण ह्या यांचे हिशेवाटे करू. दोन जण गेले बाटली आणायला, दोन जण गेले नाश्ता आणायला. हे दोन जण विचार करू लागले, काय विचार करताय? हिशे किती पडतील धनामध्ये? झोपले का काय? हिशे किती पडतील? चार. आणि आता आपण बॉटल घेतोय, या बॉटल मध्ये जर आपण विष कालवलं, ते बॉटल मधलं पाणी पेतील, मग आपण किती राहू? हिशे किती पडतील?
ह्या बॉटलवाल्यांनी तो विचार केला. इकडे नाश्त्यावाले सुद्धा तोच विचार करताय, आपण किती आहे याच्यामध्ये, या नाश्त्यामध्ये जर विष कालवलं तर हे मरून जातील, हिशे किती पडतील. आले महाराज, तेही दोन विचार करून आले, हेही दोन विचार करून आले, जमले सर्व त्या धना ठिकाणी जमले. आणि ते विषाच्या दोन त्यांच्याकडे ठेवल्या, त्या विषाच्या दोन पाण्याच्या बाटल्या यांच्याजवळ ठेवल्या. त्यांनी विषाचं पाणी प्यायलं, यांनी विषाचं नाश्ता केला, तेही मेले. आणि तुका म्हणे धन धनासाठी म्हणून न लगे मुक्ती धन संपदा, संपदा सुद्धा नको.
देती प्राण.
घाबरायचं का? लग्नामध्ये कसे हात एक हात नाही, दोन दोन हात वर करून नाचता, मग इथं का नाही, इथं का नाचता? एक हात नाही, बिनधास्त दोन दोन हात वर करून नाचायचं, काही घाबरायचं नाही. राधे का निघाली पाण्याला, अन डोईवर घागर पदर कमरेला. राधे का निघाली पाण्याला, डोईवर घागर पदर कमरेला. घागर घेऊन पाण्याशी जाता, वाटेत काना आडवा होता. ज्येष्ठ नागरिक घागर घेऊन पाण्याशी जाता, वाटेत काना आडवा होता. याने का धरील पदराला, याने का धरील पदराला, अन डोईवर घागर पदर कमरेला. राधे का निघाली पाण्याला, डोईवर घागर पदर कमरेला.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.